शेजारच्या राज्यामध्ये विजेचे दर कमी का आणि महाराष्ट्रात जास्त का, अशा प्रकारचा सवाल Congress प्रवक्ते Atul Londhe यांनी केला आहे. मला असं वाटतं की सत्ताधाऱ्याच्या विरोधात संभ्रम निर्माण करण्यासाठी रोज खोटी बोलायचं आणि दिशाभूल करायची हा धंदाच आता या राज्यात काही लोकांनी घेतला आहे. मला त्यांना हे सांगायला पाहिजे की विजेचे दर ठरवताना त्या राज्यातील वीज निर्माण खर्च त्या आधारावर ठरवले जातात. मग कोळसा असेल, इंधन उपलब्धता असेल, वीज खरेदी करार असतील, सबसिडीची रचना असेल, एवढेच नव्हे तर औद्योगिक आणि घरगुती वीज वापराचं प्रमाण या आधारावर विजेचे दर ठरवले जातात. त्यानुसार कुठे राज्यात कमी, कुठे जास्त. आणि हो, हे लक्षात घेतलं पाहिजे की ज्या राज्यामध्ये जास्त सवलती शेतकऱ्यांना, मध्यमवर्गीयांना, उद्योगधंद्यांना दिल्या जातात सरकारच्या वतीनं, तिथं विजेचे दर कमी जास्त असू शकतात. पण मला लोंढेजींना हे सांगायचं आहे की तुम्ही जे म्हणतात की विजेचे दर जास्त, मग तसं असतं तर सर्वाधिक महाराष्ट्रात गुंतवणूक झाली असती का? इथे गुंतवणूक का होती? मोठे मोठे उद्योग इथं का येतात? एवढंच नाही तर सर्वसामान्य जनता कुठल्याही निवडणुकीत ग्रामपंचायतीपासून अगदी लोकसभा, विधानसभा, जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपंचायत सर्व निवडणुकीमध्ये देवाभाऊच्या नेतृत्वामागे खंबीरपणे उभा राहतात. तुम्ही केवळ खोटं बोलायचं पण रेटून बोलायचं हा तुमचा धंदा आहे. लोकांची दिशाभूल करायचा, संभ्रम निर्माण करायचा. आम्ही या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांना मोफत वीज देतो, आम्ही या महाराष्ट्रामध्ये सर्वसामान्य जनतेला, वीज ग्राहकांना जास्तीत जास्त सवलत देतो. आणि लक्षात घेतलं पाहिजे की वर्षानुवर्षे भारनियम जे या शेतकऱ्यांच्या नशिबाला होतं ते आता दोन हजार चौदापासून आमचे नेते राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ यांनी कायमचं काढून टाकलेलं आहे. आणि म्हणून आता भारनियम नाही, शेतकऱ्यांना वीज पुरवठा मुबलक आहे, हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे.